पुण्याने काही दिवसांपूर्वी प्रचंड भयानक असा पाऊस पाहिला, त्यानंतर आलेला महापूर पाहिला. या महापुरामध्ये नदीकाठी असलेल्या सगळ्याच ढोलपथकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. मात्र या ढोलपथकांच्या आधाराला उभे राहिले ते म्हणजे प्रसिद्ध उद्योगपती आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे विश्वस्त Punit Balan. त्यामुळेच पुनीत दादांना thank you म्हणण्यासाठी, पुनीत दादांचं औक्षण करण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी ढोलपथकातल्या ज्या सगळ्या मुली आहेत, ज्या सगळ्या मुली पुनीत दादांना भाऊ मानतात, अशा सगळ्याच मुली आज त्यांच्यासाठी राखी बांधत आहेत, त्यांना ओवाळत असताना आपल्याला पाहायला मिळतात. असा एक छोटेखानी कार्यक्रम सध्या नदीपात्रामध्ये चालू आहे. आपण बघतोय संपूर्ण दोन हात भरून नदीपात्रामध्ये असलेल्या जवळपास 22 ते 25 पथकामधल्या ह्या सगळ्या मुली आहेत ज्या आपल्या आभार राखीच्या माध्यमातून व्यक्त करताना दिसून येत आहेत. कारण जसा एक भाऊ आपल्या बहिणीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असतो, तसे पुनीत दादा उभे राहिले होते या सगळ्याच बहिणींच्या मागे. त्यामुळे हे रक्षाबंधन चालू आहे. त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत हे सुद्धा जाणून घेणार आहोत. खूप छान असं रक्षाबंधन चाललंय, 2 दिवसाआधीच रक्षाबंधन करायला मिळतंय, का भावना आहे?
भावना म्हणजे आनंद आहे, आनंदच व्यक्त करेल मी. कारण एवढे अनेक 20-22 पथक जे आहेत त्या पथकाचे जी युवा शक्ती आहे किंवा जी महिला आहे जे म्हणतो, ती महिला शक्ती आज एक त्यांच्या लाडक्या भावाला ते लाडक्या भावाला हे बांधतायत, राखी बांधतायत, त्याचा आनंद आहे मला. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा ह्या पथक जेव्हा 25 तारखेला पूर आली होती आणि खरोखर मला वाटतं की मी राखीची गिफ्ट त्यांना तेव्हाच देऊन टाकली, जेव्हा पुराचं जे पण त्यांचं नुकसान झाला होता ते नुकसान जी आपण भरपाई केली तीच माझी सर्वात मोठी रक्षाबंधनची गिफ्ट त्यांना ॲडव्हान्समध्ये दिली आहे. आणि पुण्याचा गणेश उत्सव हे नेहमी ढोल ताशा पथक शिवाय होऊच नाही शकत. ही ढोल ताशा पथक जी आहे ही पुण्याचं गणेश उत्सवची बॅकबोन आहे आणि त्या बॅकबोनचे आज जेवढे महिला आहेत, युवक आहेत तिथे, ते लोक आज राखी बांधत आहेत, ह्याच्यापेक्षा आनंद मी व्यक्त नाही करू शकत.
आतापर्यंत पुनीत दादा नेहमी मंडळांचा म्हणजे मुलांचे शक्यतो दादा होते, आज बहिणींचे पण दादा झालेत. इतक्या सगळ्या बहिणी एकसाथ मिळाल्यात, कसं वाटतंय?
आनंद आहे, हे सगळे बहिणी माझे आहेत आणि मी आता मी जेव्हा माझं मनोगत पण व्यक्त करेल मी तेव्हा त्या बहिणींना हेच सांगणार आहे की त्या बहिणींनी कुठल्याही गोष्टीची काळजी घ्यायची नाही, कारण त्यांनी आता हे राखी बांधलं आहे हे फक्त कार्यक्रमसाठी नाही, हे एक खरोखर नाता बांधून घेतलं आहे मी त्यांच्यासोबत आणि त्यांच्या सगळ्या सुखदुःखात एक भक्कम भाव त्यांच्यासोबत आहे. आणि कधी त्या बहिणीला कुठलीही अडचण आला तर Punit Balan त्यांच्या पाठीशी आणि सोबत नेहमी उभा राहणार.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही स्वतः वादक आहात, यंदाच्या वर्षी वाजवताना दिसणार आहात का आम्हाला?
100% मी प्रयत्न करेल की आगमन मिरवणुकीत, कारण श्रीराम पथकचं मी सदस्य आहे आणि आगमन मिरवणुकीत काही एक 10 मिनिटासाठी तरी मी ह्या मिरवणुकीत वादन करेल.
धन्यवाद दादा. आपण बघतोय या ठिकाणी सामूहिक रक्षाबंधन असं पहिल्यांदाच आपण पाहिलं असेल. सामूहिक अनेक सण समारंभ होत असतात, मात्र या ठिकाणी सामूहिक रक्षाबंधन चालू आहे Punit Balan सरांचं. 20-25 पथकं होती, लाखोंच्या घरामध्ये या सगळ्या पथकांचं नुकसान झालं होतं, ढोलताशे वाहून गेले होते, संपूर्ण जे मंडप आहे त्या मंडपच्या मंडप सगळेच वाहून गेले होते, त्यामुळे खूप मोठं नुकसान या पथकांचं झालं होतं. सगळ्याच वादकांना एक हुरहुर होती की यंदाच्या वर्षी गणेशोत्सवामध्ये आपल्याला वाजवायला मिळेल की नाही, मात्र ही सगळी हुरहुर त्यांची कुठेतरी दूर करण्याचं काम Punit Balan ग्रुपच्या वतीने Punit Balan यांनी केलेलं आहे. आणि त्याच संदर्भात आभार मानताना हे सगळ्या बहिणी ज्या आहेत त्या त्यांना राखी बांधून त्यांचा आभार आणि त्यांचं जे प्रेम आहे पुनीत दादांच्या बद्दलचं या बहिणी व्यक्त करताना पाहायला मिळतात. आणि अतिशय छान असा हा प्रसंग आहे. पुन्हा एकदा ढोलपथकं सगळी उभारी घेताना पाहायला मिळतात आणि जसं Punit Balan यांनी आत्ताच सांगितलं की ते नेहमीच या ढोलपथकांच्या पाठीशी उभे असणार आहेत. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.